नमस्कार मित्रांनो, Coding Kattaच्या ए I सिरीजमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, मायक्रोसॉफ्ट नावाची एक कंपनी आहे आणि जी जगात सगळ्यात चांगल्या क्वालिटीचे किंवा बेस्ट क्वालिटीचे सॉफ्टवेअर तयार करणारी कंपनी म्हणून प्रचलित आहे. आपण विंडोज ऑपरेटिंग सिस्टीम जी वापरत असतो ती त्या मायक्रोसॉफ्ट कंपनीने तयार केलेली आहे. त्याचे खूप सारे सॉफ्टवेअर्स आहेत जे अतिशय पॉवरफुल आहेत. मायक्रोसॉफ्ट एक मोठं नाव आहे. या मायक्रोसॉफ्ट कंपनीने देखील एक टूल तयार केलेला आहे आणि जे इमेज जनरेशनसाठी आपल्याला खूप उपयुक्त आहे. त्याच्या क्वालिटी इमेजेस तो तयार करतो. त्या टूलचं नाव आहे Microsoft Designer. आजच्या सेशनमध्ये आपण Microsoft Designer हे जे टूल आहे त्याच्या मदतीने इमेज तयार करणार आहोत. ठीक आहे, आता आपण वेगवेगळे टूल ट्राय करतो आहोत. आतापर्यंत आपण बऱ्याचशा वेगवेगळ्या ठिकाणी इमेजेस तयार केल्या. आज आपण मायक्रोसॉफ्ट Designer मध्ये इमेज तयार करू. आणि दुसरं एक टूल आपल्याला आज बघायचं आहे रनवे एम एल नावाचं. त्या रनवे एम एल टूलमध्ये आपण एक व्हिडिओ तयार करूयात. आता ही व्हिडिओ जी आहे रनवे एम एल मधली ती खूपच पॉवरफुल अशी व्हिडिओ तयार होईल, जी आपण आता बघूयात. आणि या दोघं टूलच्या मदतीने आपल्याला हे सगळं काम करून घेण्यासाठी आज आपण प्रॉम्प्ट तयार करण्याची अजून एक वेगळी पद्धत बघणार आहोत. आजचं सेशन खूपच वेगळं आहे, सगळ्यांनी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघावं अशी माझी विनंती राहील. कुठलीही स्टेप मिस करू नका, म्हणजे तुम्हाला याचा आनंद घेता येईल. हा, तर आपण तीन गोष्टी आज शिकतो आहोत. आपल्याला एक प्रॉम्प्ट, कस्टम प्रॉम्प्ट कसा तयार करायचा हे आपल्याला शिकायचं आहे. त्याच्यासाठी आपण एक टूल यूज करतो आहोत गुगलचा. त्याच्यानंतर आपण इमेज जनरेट करायला मायक्रोसॉफ्ट Designerचा उपयोग करू. सिनेमॅटिक इमेज तो जनरेट करून देईल. आणि तिसरं रनवे एम एल नावाचं टूल आहे जे आपल्याला व्हिडिओ जनरेट करायला मदत करेल. तर चला आता आपण सुरू करूयात, प्रत्यक्ष प्रॅक्टिकली बघूयात हे टूल्स कशा पद्धतीने वापरता येते. ओके ओके आता आज आपण सगळ्यात पहिल्यांदा कस्टम प्रॉम्प्ट कसा तयार करायचा ते मी तुम्हाला शिकवतोय. बघा, प्रॉम्प्ट हा इंग्लिश लँग्वेजमध्ये जर बनवला तर तो इफेक्टिव्ह असतो किंवा तो जे लार्ज लँग्वेज मॉडेल्स आहेत त्यांना चांगल्या प्रकारे समजतो. पण मग आपल्याला आपल्या भाषेमध्ये प्रॉम्प्ट तयार करायला सोपं जातं. आपण मराठीमध्ये बोललो किंवा मराठीमध्ये लिहिलं तर आपल्याला ते चांगलं समजतं. मग आता इथे प्रॉब्लेम काय आहे, आपली मराठी भाषा त्या एल एल एमला चांगल्या प्रकारे नाही समजेल, समजते, तो करतो बऱ्यापैकी, पण इंग्लिशमध्ये केल्याचा जो रिझल्ट आहे तो मराठीमध्ये टाईप केलेल्या प्रॉम्प्टपेक्षा नक्कीच भारी असतो. म्हणून आपल्याला काय करायचं बघा, इथे गुगलचं एक टूल आहे गुगल ट्रान्सलेशन नावाचं. गुगल ट्रान्सलेशन टूल काय करेल, मग आपण मराठीमध्ये लिहायचं, तो त्याला इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करून देईल आणि मग तो इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट झालेला जो प्रॉम्प्ट आहे त्याचा उपयोग करून आपण इमेज जनरेट करू. इमेज जनरेट करायला आपण मायक्रोसॉफ्टचा डिझायनर यूज करू आणि ती इमेज आपण रनवे नावाचं जे टूल आहे रनवे एम एल त्याला आपण देऊ आणि त्याच्याकडून आपण व्हिडिओ तयार करून घेऊ. तर तीन स्टेपमध्ये आपण जातोय. तर सगळ्यात पहिल्यांदा मी कस्टम प्रॉम्प्ट बनवण्यासाठी गुगल ट्रान्सलिटरेशन नावाचं जे टूल आहे ते या ठिकाणी मी सर्च करतो. मी इथे गुगलमध्ये सर्च करतो गुगल ट्रान्सलिटरेशन.
ओके, आणि याच्यामध्ये गुगल ट्रान्सलेट नावाचा ही पहिलीच लिंक आहे बघा, याला तुम्ही क्लिक करा. गुगल ट्रान्सलेटवर दोन साईड असतात बघा. ही साईड इथे तुम्ही तुम्ही टाईप करा. आता मी इथे लँग्वेज घेतली मराठी आणि त्याचं ट्रान्सलेशन होईल इकडे इंग्लिशमध्ये. ठीक आहे, म्हणजे आपण मराठी टाईप करू, इंग्लिशमध्ये होईल, किंवा तुम्ही हिंदीमध्ये टाईप करा इंग्लिशमध्ये करा, किंवा तुम्ही इंग्लिशमध्ये करा. कुठल्याही लँग्वेजमध्ये आपल्याला एका लँग्वेजमध्ये आपण टाईप करायचं आणि दुसऱ्या लँग्वेजमध्ये तो ट्रान्सलेट करून देतो. ठीक आहे, आता एक सीन मी इथे डिस्क्राईब करतो मराठीमध्ये आणि त्या सीनचा एक इंग्लिशमध्ये ट्रान्सलेशन इकडे तयार होऊन जाईल. ठीक आहे, आता मी एक सीन असा तयार करतो की एक शेतकरी आहे आणि तो त्याच्या शेतामध्ये त्याच्या गुरांना, गुरं आहेत बैल, गाय, म्हैस वगैरे, त्या गुरांना तो चारा वगैरे खाऊ घालतोय. बाजूला त्याचा कुत्रा वगैरे आहे उभा, अशा पद्धतीचं एक सीन आहे आणि शेतातला तो सीन आहे. ठीक आहे, मग आता मी इथे असं लिहितो, एक शेतकरी, बघा एक शेतकरी भारतातील असं म्हणतो, भारतातील एक शेतकरी, भारतातील एक शेतकरी त्याच्या शेतामध्ये त्याच्या शेतामध्ये गुरांना चारा खाऊ चारा खाऊ घालतो घालतो आहे. ठीक आहे, शेजारी त्याचा कुत्रा उभा आहे व त्याचा लहान मुलगा आणि बायको, त्याचा लहान मुलगा आणि बायको देखील देखील बाजूला काम करत आहेत. ठीक आहे, बाजूला काम करत आहेत असं मी इथे लिहिलं. ओके, मी काय लिहिलं बघा, भारतातील एक शेतकरी त्याच्या शेतामध्ये गुरांना चारा चारा खाऊ घालतो. इथे चारा असं लिहायचं होतं मला, चारा चारा खाऊ घालतो आहे. शेजारी त्याचा कुत्रा उभा आहे व त्याचा लहान मुलगा आणि बायको देखील बाजूला काम करत आहेत. ठीक आहे, हा सीन आहे. त्याची झोपडी आहे तिथे शेजारी. तसेच तसेच त्याची एक झोपडी झोपडी देखील आहे. ठीक आहे, त्याची एक झोपडी देखील आहे. आता हे सगळं त्याने इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करून दिले बघा. A farmer in India is feeding his cattle in his field. His dog is standing nearby and his young son and wife are also working on the side. He also has a hut. ठीक आहे, आता हा प्रॉम्प्ट मी इथे जो तयार केला याला कॉपी करतो. ठीक आहे, हा कॉपी करतो आणि मी आता दुसरं एक टूल आहे बघा इथे, Microsoft Designer नावाचं हे टूल आहे, Microsoft Designer. ठीक आहे, तर Microsoft Designer tool आपण सुरू केलं आणि या टूलवर आपण create with design for free इथे मी क्लिक केलं. याला क्लिक केल्यानंतर याच्यात आपल्याला एक इमेज तयार करायची आहे. बघा या ठिकाणी create with A I option आहे आणि इथे इमेज ऑप्शन आपण या ठिकाणी घेऊयात. इथे इमेजवर क्लिक करा. ओके, या ठिकाणी आपल्याला इमेजचं डिस्क्रिप्शन द्यायचं आहे, म्हणजे तो जो टॅग मी कॉपी केला आहे, तयार केला आहे प्रॉम्प्ट, तो या ठिकाणी मी पेस्ट करून घेतो. तो प्रॉम्प्ट जो तिकडनं कॉपी केला आहे तो मी इथे पेस्ट केला. याची जी साईज तयार होणार आहे आपली इमेजची, तिची साईज आपल्याला कशी हवी आहे, आपल्याला लँडस्केप पाहिजे. या ठिकाणी मी लँडस्केप साईज घेतली. ठीक आहे, प्रॉम्प्ट या ठिकाणी लिहिला आणि इमेज याच्यापासून तयार होणार आहे आणि इमेज कशी पाहिजे तुम्हाला त्या पद्धतीने तो इथे त्याचा साईज या ठिकाणी सिलेक्ट केला. आता मी इथे क्रिएटवर क्लिक करतो, तो आपल्याला साइन इन करण्यासाठी सांगेल. आता sign up or sign in इथे ऑप्शन आहे. मी आता पहिल्यांदा साइन इन करून घेतो या ठिकाणी. ओके, मी माझा ईमेल I D use करतो साइन इन करण्यासाठी. ओके, आता मी माझा जो ईमेल I D आहे त्याच्याने मी साइन इन करून घेतलं आहे. ओके, तुम्ही देखील या पद्धतीने साइन इन करून घ्या. आता हा लँडस्केप ऑप्शन मी घेतला, तो जो प्रॉम्प्ट आहे तो या ठिकाणी मी टाकला आणि आता क्रिएट बटनवर मी क्लिक करतो आणि तो आपल्याला एक इमेज, चार इमेज तो या ठिकाणी जनरेट करून देतो. बघा आपल्याला चार व्हेरिएशन्स त्याचे क्रिएट होतील आणि या चार व्हेरिएशन्सपैकी तुम्हाला जे हवं असेल, चांगलं वाटेल ते तुम्ही इथून यूज करू शकतात. आता या ठिकाणी इमेज जनरेट करायला जास्त वेळ नाही लागत, अगदी काही सेकंदात किंवा काही मिनिटात तो आपल्याला इमेज तयार करून देतो. बघा अगदी सिनेमॅटिक इमेजेस या ठिकाणी तयार होत आहेत. याच्यातली कुठली इमेज तुम्ही घेऊ शकता. आपण एक एक इमेज त्या ठिकाणी बघूयात. आता ही इमेज कशी दिसते बघा, ही पहिली इमेज आहे. ठीक आहे, ही एक इमेज, दुसरी इमेज आपण बघू, ही एक इमेज आहे, ही तिसरी इमेज आहे आणि ही एक चौथी इमेज आहे. ठीक आहे, आता याच्यापैकी मला ही जी इमेज आहे ही चांगली वाटते. ठीक आहे, याच्यात कुत्रा, गाय, म्हैस वगैरे आहे आणि या इमेजला मी आता डाउनलोड करून घेतो. या ठिकाणी बघा, ही डाउनलोड करतो, डाउनलोड करतो इथे आणि डाउनलोड झालेली जी इमेज आहे ती मी माझ्या एका फोल्डरमध्ये स्टोअर करून घेतो. ठीक आहे, मी आता ही इमेज इथून डाउनलोड करून माझ्या एका फोल्डरमध्ये मी याला ठेवून घेतो.
ठीक आहे, आता माझ्याकडे इमेज येऊन गेली आणि आता याच्या पुढची स्टेप जी आहे, आता आता या इमेजला आपल्याला ॲनिमेट करायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला रनवे नावाचं हे टूल आहे बघा दिलेलं, रनवे, हां, runway M L dot com ही साईट आहे, ही तुम्ही सुरू करा आणि या रनवे एम एलवर तुम्ही गेट स्टार्टेडवर क्लिक करा. या ठिकाणी इथे क्लिक केल्यानंतर इथे देखील तुम्हाला email I D through log in करता येऊ शकता. आता माझा ऑलरेडी लॉग इन आहे. या ठिकाणी एकशे पंचवीस क्रेडिट तो आपल्याला फ्री देतो. एवढे क्रेडिट्स तुम्ही फ्री ऑफ कॉस्ट यूज करू शकता आणि त्याच्यापेक्षा जास्त तुम्हाला जर गरज असेल प्रोडक्शनची तर तुम्ही त्याचा प्रीमियम व्हर्जन अपग्रेड करून तुम्ही घेऊ शकतात. ठीक आहे, आता याच्यामध्ये आपल्याला काही ऑप्शन्स दिलेले आहेत या ठिकाणी बघा. आता इथे आपल्याला डॅशबोर्डवर आपण जाऊयात आणि या डॅशबोर्डवर काही ऑप्शन तुम्हाला दिलेले आहेत बघा. इथे आपल्याला जनरेट व्हिडिओ करायचे आहे इथे. ठीक आहे, डॅशबोर्डवर गेलो, तिथे जनरेट व्हिडिओला क्लिक करा. जनरेट व्हिडिओ केल्यानंतर इथे तुमची जी इमेज तुमच्याकडे आहे ती आपण ड्रॉप करूयात. हां, सिलेक्ट करायची. इथे इमेज आपली जी इमेज आपण बनवलेली आहे ती मी माझ्या फोल्डरमधून सिलेक्ट करतो. हे बघा, त्या इमेजला मी इथून सिलेक्ट करतो. ही इमेज आपण तयार केली आहे ती इथे मी सिलेक्ट केली आणि आता या इमेजवर तुम्हाला कशा प्रकारचं ॲनिमेशन हवं आहे ते तुम्ही या ठिकाणी डिस्क्राईब करा. इथे डिस्क्रिप्शन तुम्ही नाही केलं तर तो डिफॉल्ट त्याचा करेल, पण आपल्याला जर समजा काही द्यायचं असेल की या ठिकाणी तो जो शेतकरी आहे त्याच्या हँड मुवमेंट व्हायला पाहिजे, त्याचबरोबर तो जो लहान मुलगा आहे त्याच्या हँड मुवमेंट व्हायला पाहिजे, ती गाय जी आहे तिच्या मुवमेंट्स व्हायला पाहिजे, असं आपल्याला सांगायचं आहे त्याला. मग ते काम आपण कुठे करू? पुन्हा गुगल ट्रान्सलिटरेशनमध्ये मी येतो आणि इथे मी टाईप करतो. आता या ठिकाणी मी परत एकदा हा आधीचा प्रॉम्प्ट कट करतो आणि मी इथे टाईप करतो. मी आता इथे काय लिहितो त्याला की शेतकरीचे हात हात हलताना हलताना दिसले पाहिजे. ओके, आणि कुत्रा व मुलगा देखील हालचाल करतो आहे. कुत्रा आणि तो मुलगा पण हालचाल करतो आहे. ओके, हे सगळं आपल्याला इथे दिलं आहे. आणि मग आता याला कॉपी करून घेऊ आपण आणि हे डिस्क्राईब करू आपल्या रनवेमध्ये. या ठिकाणी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही हे टाका. हे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही दिलं तरी पण चालतं, तो त्याच्या पद्धतीने बेस्ट ॲनिमेशन बनवणारच आहे, परंतु आपण याच्यामध्ये हे टाकू शकतो. ठीक आहे, आता मी हे टाकल्यानंतर इथे जनरेटवर क्लिक करतो आणि काही मिनिटात आपली व्हिडिओ जी आहे ती जनरेट होऊन जाईल आणि जनरेट झालेली व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी दिसेल.
ओके, बघा आता आपली व्हिडिओ तयार झालेली आहे आणि ही व्हिडिओ आपल्याला इथून डाउनलोड करायची आहे. या ठिकाणी तुम्ही क्लिक करून ही व्हिडिओ जी आहे ही डाउनलोड करू शकतात. इथे डाउनलोडला क्लिक करा आणि मग ही व्हिडिओ इथे डाउनलोड होईल आणि डाउनलोड झालेली व्हिडिओ आपण प्ले करून बघूयात. आता मी या व्हिडिओला प्ले करतो आणि तुम्हाला ही व्हिडिओ प्ले होताना दिसेल. बघा बघा त्याच्यामध्ये काही हालचाली तुम्हाला दिसतात. बघा हा तो शेतकरी जो आहे त्याच्यात हालचाल आहे. मी पुन्हा एकदा प्ले करतो म्हणजे बघा नीट. ओके, गाय वगैरे ते प्राणी सुद्धा हलतायत, पक्षी उडताना दिसतात आपल्याला. हे बघा, तर अशी ही व्हिडिओ आपण या ठिकाणी तयार केली. तर RunwayML हे अतिशय पॉवरफुल असं टूल आहे आणि ज्याच्या मदतीने खूप चांगल्या प्रकारे व्हिडिओज आपल्याला तयार करता येतात. तुम्हाला आजचं सेशन देखील आवडलं असेल तर तुम्ही लाईक करा, कमेंट करा आणि इथून पुढे तुम्हाला आमच्या व्हिडिओज बघता याव्या त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि तुमच्या सहकार्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि पुन्हा भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.